हल्लाय हल्लाय लय नाही, थोडा हल्लाय.
हम्म?
हा.
होय, किती हल्ला काय कळणार आहे होतं.
लागते लागते. हा.
रॉड घ्या पा खाली.
नाही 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 नाही.
हम्म, ठीक आहे.
हम्म
करायचं की ह्या वर्षी.
ही द्या.
नाही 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 नाही. हा.
बराबर ते ह्यानं वडलं डायरेक्ट फणानं पुढे वडला गेलाय.
हम्म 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 हम्म.
खाना नाही किंवा दिंडाला अडकून तसंच गेलेलं असतं ते,
हा.
दोन वेळेस हल्लेला आहे इथं. इथं सोयाबीनच्या पिरियडला पुन्हा एकदा हल्लाय.
हा.
त्याच्यामुळेच भरोसा लागेना गेला हो.
ए बाबा, बोल की.
त्याला विचारलं त्याच्यावर उचललाच काही नाही.
हम्म
हल्ला बुवा म्हणला, हल्ला असेल उगं तुम्ही मी करायला लावायचं म्हणला काहीतरी
त्याला सांगावं मग पॉईंट आहे म्हणून मग आधी.
सांगितलं तर काय खरा म्हणा तुम्ही आता पाडलं पुढच्या वर्षी काय खरा म्हणलं आणि ती कसं तंद्रीत काय
हा त्यांचा पाडलाय म्हणून कसं कळलं तुम्हाला?
मी नाही का मी चालतो तिथं पॉईंट बघताना, पॉईंट बघताना तिथलं आलं नव्हतं का मी तुम्हाला?
हा होय,
मी पॉईंट बघताना येऊन बघितलं होतं की सगळं आपण बोललो होतो तिथं. पुन्हा बोर पाडून आपणच बोर पाडून दिले ती.
हरभऱ्याच्या रानात गेलेली.
होय की मग बुसकट बाराच टायमाला आलेलं नांगरलेलं होतं बघा,
हा हा
पाणी बस मस्त चला तिथे.
कोणतं?
असे नाही तुम्ही नव्हतं ती गाडीवर आली ती बघा दोघं जण.
नाही तुम्हाला माहित नाही, ते आधीचे पॉईंट आहेत तिकडं. हम्म तीन टप्पे साडेतीनशे चारशे जाऊ दे.
चारशे
हम्म घ्यायला खोटी नका मारायची.
कुठे आहे का इथं?
हम्म खोटी जायची आपल्या नावानं खोटी जायची नग.
<laughs> नाही वाडा आहे आपलं
त्याला करू आपण दुसरं काहीतरी अजून. तिथलं नारळ घ्या दुसरं ती बार उकरा ती त्या खोटी उकरा. त्याला काय गाडी सरळ बी तीन कशी बिन
इकडून भेटे हो
नाही, गाडी रिवर्स चाललेली बरी आहे खरी तर.
दिवस आणायचं तिथून
म्हणजे बसला की गोळा टाकून वाटलं.
दुसरं कोण पाहिलं होतं का गावामध्ये?
तुमचं नाही, हे ती ती एकच घेतली.
हम्म? एकच आहे वाटतंय. आणि ते खाल्लं आपण तिकडे गेले ती.
ती का नाही घ्यायला घेणार होतं, त्यानं दोन फेर गेली त्या तडाख्यात आधी.
हम्म
तुम्ही बघितलो का?
हम्म थंड पडलं ते आधी.
तुम्ही बघायला त्याच्या आठ पंधरा आठ दिवस खाली आधी दोन फेर गेली.
हम्म हा आपण आलतो तिथे.
हम्म
मग मेहुण्याच्या अगोदर पाडलं होतं का माझ्या मानाने?
मेवण्याच्या आधी होत.
हम्म
बस का नारळ ठेवायचं का?
बस. हम्म
बघू
बघू की आपल्याला माहिती राहतं. बघू सांगा, शापच करा.
हम्म
पुन्हा हळूहळू काढून बघायचं नारळ कुठे. पूर्वीला करा. हम्म. अहो तुम्ही येणार कोणी माघारी मला सांगा.
मी लगेच रिटर्न येणार आहे आता आज.
हम्म उद्या संध्याकाळी.
हां, संध्याकाळी
हनुमान मोठ
संध्याकाळी येऊन संध्याकाळी अजून रिटर्न पळावं त्या आपल्या आपल्याला.
सकाळी पोहोचतो.
का मग एक तारीख डन करायचं तिकडे, एक दोन तारीख. मग
हो, तुमच्या हिशोबाने करा.
माझं नियोजन लय फिसकते पुन्हा बेकार.
का बरं?
जर का दिले तर कोल्हापूरला जायचं पुन्हा.
त्याच्यावर लावा ते
हम्म.
सगळं कपाळ काय होते लाल होऊन होते पुन्हा. त्यांना बी लावा, मी लाव लाव त्यांना.
त्यांना लाव घ्या दमन लावा.
मी लावलं असतं की काय त्याला. बघू इकडं.
टिकलाच लावतो मी.
टिकला नका मग.
हम्म.
हं, ठेवा थोडं, चला. हम्म, बरं झालं.
नाव सांगा त्याला आणि त्यांना एकदा.
समाधान पाटील.
हम्म, सांगा आता.
दोन
समाधान पाटील, नांदुर्गा,
चालेल
तालुका.
तालुका जिल्हा धाराशिव.
चालेल.